नमस्कार. मीराने सत्यजितला निर्दोष मुक्त केलेलं असतं. संजय साखरेला पोलिसांच्या ताब्यात देत सुजित कुमारच्या मुसक्या आवळत मीराने पोलिसांना सांगितलेलं असतं की माझ्या नवऱ्यावरचा आरोप फेटाळून लावते. माझ्या नवऱ्याने काहीच केलेलं नाही हे मला चांगलंच माहिती होतं, पण इन्स्पेक्टर साहेब मला तुमच्याबद्दलसुद्धा डाऊटच आहे. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब बोलतात, हे बघा गायकवाड मॅडम, तुम्ही उगाचच माझ्यावरती डाऊट घेताय आणि खरं सांगायचं तर तुम्हाला डाऊट घ्यायची अजिबात गरज नाही. मुळात मी काहीच केलेलं नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, तसं जर का असेल तर चांगलंच आहे, पण तसं जर का नसेल तर खूपच वाईट परिस्थिती तुमच्यावर येणार आहे. तेवढ्यात मात्र मीरा सत्यजितचा हात धरते आणि तिला घरात घेऊन येते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, मीराने निरूपाच्या मोबाईलमधून देविकाला नंबर डिलीट मारताना बघितलेलं असतं. तेव्हा मात्र मीराने बाजारपेठेतून येत असताना जेव्हा देविकाचा भाऊ तिच्या नजरेस पडतो तेव्हा मात्र मीरा त्याला बोलते, प्लीज दादा, आज संध्याकाळी तुम्ही आमच्या घरी या, आम्हाला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा लगेच तो मॅनेजर बोलतो, ठीक आहे मीरा वहिनी, तुम्ही बोलावताय तर मी तर येणं भागच आहे, मी नक्कीच येईन, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र तो मॅनेजर खूपच खुश होतो आणि स्वतःशीच बोलतो, देविका डार्लिंग, आज तर मी तुला भेटायला येणारच, काही झालं तरीसुद्धा किती दिवस तुला भेटलो नाही, पण आज मात्र मी तुला भेटणार म्हणजे भेटणारच. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, मीरा सत्यजितला घेऊन घरी आलेली असते. त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, सत्यजित अरे काय झालं, कुठे होता दिवसभर? त्यावेळेला मीरा बोलते, बाबा आधी पेढा खा. तेव्हा लगेच निरूपा आणि पंकज बोलतात, पेढा? अगं कशाबद्दल पेढे वाटतेस, स्वतःच्या नवऱ्याला अजून निर्दोष मुक्त करायचं आहे, अगं त्याच्यावरती खुनाचा आरोप आहे आणि तू पेढे वाटतेस. हे बघ मीरा, हे जरा तुझं अतिच होतं या, त्याला किती वाईट वाटेल. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, निरूपा तुला माझ्या आनंदाची काळजी करायची गरजच नाही, कारण माझा आनंद कशात आहे हे माझ्या धूमकेतूशिवाय दुसरं कोणीही ओळखू शकत नाही. तेव्हा मात्र त्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, बाबा यांना मी निर्दोष मुक्त केलंय. अहो तो संजय खापरे नावाचा व्यक्ती तो जिवंत होता आणि त्या संजय साखरेला मी पोलिसांच्या ताब्यात दिलंय, यांच्यावरती लावलेले सर्व आरोप मी फेटाळून लावलेत. तेव्हा मात्र सुधाकरराव निरूपाला म्हणतात, बघितलंस का माझी पोर किती हुशार आहे ती, शेवटी तिने तिच्या नवऱ्याला सिद्ध केलंच.
काय निरूपा, तुला धमकी दिलेली ना तिने? अगं दाखवलं की नाही तिने तिच्या नवऱ्याला सिद्ध करूनच. तेव्हा लगेच मीरा बोलते, आता तर मी त्यांना सिद्ध केलंच, पण बाईसाहेब आता खूप महत्त्वाची गोष्ट घरात येणार आहे. तेव्हा लगेच निरूपा बोलते, कोणती गोष्ट? त्यावेळेला लगेच मीरा बोलते, बाईसाहेब अहो देविकाचे भाऊ, अहो ते मला बाजारपेठेत भेटले होते, म्हणून मी त्यांना आपल्या घरी बोलावलंय, ते येतच असतील. तेव्हा मात्र लगेच निरूपा बोलते, काय देविकाच्या भावाला तू बोलावलंयस? अगं बरं केलंस, अगं माझ्या मोबाईलमधून नंबर डिलीट झाला गं. तेव्हा मात्र देविका खूपच मोठ्याने ओरडते, काय गरज होती तुला त्याला बोलवायची, आणि सारखं सारखं त्याला बोलवत जाऊ नका. तेव्हा लगेच मोठ्याने मीरा बोलते, बाईसाहेब तुमच्या मोबाईलमधून नंबर डिलीट झाला नाही तर डिलीट केला गेला. बाईसाहेब स्वतःच्या मनाला विचारा, तुम्ही काय वागता या गोष्टीचा विचार करा. बाईसाहेब जरा तरी विचार केलात ना तर बरं होईल, मुळात तुमचं वागणंच मला कळत नाही. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. निरूपा मोठ्याने बोलते, पुरे, आता या सर्वच गोष्टी संपल्या, आता काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही, मुळात आता या सर्व गोष्टी संपलेल्याच आहेत आणि काही झालं तरीसुद्धा मी आता शांत बसणार नाही म्हणजे नाही. लवकरात लवकर मी सगळं काही नीट करेनच. तेवढ्यात मात्र देविका निरूपाला म्हणते, अहो आई कशाला त्याला बोलवता, सारखं सारखं त्याला घरी यायला आवडत नाही, म्हणून तर मी तुमच्या मोबाईलमधून तो नंबर डिलीट मारला. तुम्हाला माहिती आहे का आई, अहो त्याचा फोन आला होता, तो खूपच चिडचिड करत होता आणि आई जर का त्यांनी अशीच चिडचिड केली तर काय करायचं? तेव्हा लगेच निरूपा बोलते, असं आहे का, मग आजच्या दिवस येऊ दे, नंतर काय ते आपण बघू, आणि तू काळजी करू नकोस, मी सगळं काही व्यवस्थित करेन. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता काय करायचं तेच समजत नाही. तेवढ्यात मात्र तो मॅनेजर दरवाजावर येतो आणि मोठ्याने बोलतो, देविका आत येऊ का? तेव्हा मात्र देविका खूपच घाबरते. पंकज मात्र कामानिमित्त बाहेर गेलेला असतो, तो 5 मिनिटापूर्वीच गेलेला असतो. त्यावेळेला लगेच देविका स्वतःशीच म्हणते, नशीब पंकज आज बाहेर गेला म्हणून, नाहीतर खूपच मोठा गोंधळ झाला असता.
तेवढ्यात मात्र मीरा बोलते, अहो दादा या या ना या, अगं देविका तुझे भाऊ आलेत, भावाला भेट तरी. तेव्हा मात्र देविका बोलते, हो भेटते ना भावाला. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो आणि देविका मोठ्याने बोलते, ये ये आत ये. तेव्हा निरूपा बोलते, असं काय करतेस देविका? आणि स्वतः निरूपा देविकाच्या भावाला म्हणजेच त्या मॅनेजरला आत आणते. तेव्हा लगेच मीरा स्वतःशीच बोलते, देविका आज तुझी सगळी कारस्थानं सगळ्यांसमोर येणार. तुझ्या या भावाला उगाच मी घरात बोलवलं नाही. अगं तुझा हा भाऊ एक नंबरचा खोटारडा आहे हे मला चांगलंच माहिती आहे, म्हणून तर मी याला घरात बोलावलंय. देविका आता सगळ्याच गोष्टी तुझ्या समोर तर आहेतच, पण आता मात्र सगळं काही संपणार आणि देविका तू कायमची या घरातून हद्दपार होणार. त्यावेळेला मात्र देविका लगेच निरूपाला म्हणते, आई लवकरात लवकर त्याला पाठवून द्या, नको तो या घरात. तेव्हा लगेच देविका म्हणला, निरूपा बोलते, गप्प बस गं इथे, बघू दे तरी. आणि ती लगेच मॅनेजरला बोलते, काय आहे ना मी तुम्हाला फोन करतच होते, पण अचानक माझ्या मोबाईलमधून तुमचा नंबरच गायब झाला, पण आमच्या मीराने खूप चांगलं काम केलं. तेव्हा लगेच मॅनेजर बोलतो, हो ना वहिनी अचानक बाजारपेठेत भेटल्या आणि बोलल्या की तुम्ही याल का घरात, म्हणून मी आलो. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, खरंच thank you, खूप खूप आभार, तुम्ही आलात, आमच्या शब्दाचा मान राखला. तेव्हा लगेच तो मॅनेजर बोलतो, अहो असं काय करताय, माझी बहीण तुमच्या घरात आहे, मी नाही येणार तर कोण येणार? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मीराचा हा प्लॅन यशस्वी होईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.